नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
बेळगाव येथे हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरेच्या जयघोषात निघालेल्या इस्कॉनचा हरेकृष्ण रथयात्रेने आज संपूर्ण बेळगावला कृष्णमय केले. दुपारी ठीक एक वाजून एकतीस मिनिटांनी धर्मवीर संभाजी चौकातून सुरू झालेल्या ही रथयात्रा म्हणजे संपूर्ण बेळगावाचा एक आनंदाचा उत्सवच होता. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन यांच्या वतीने दरवर्षी बेळगावात रथयात्रेचे आयोजन केले जाते. यंदाच्या या सत्तावीसावे वर्ष आहे. दुपारी एक वाजता धर्मवीर संभाजी चौकात हजारो स्त्री पुरुष भ भक्त एकत्र आल्यानंतर इस्कॉन बेळगावचे अध्यक्ष परमपूज्य भक्ती सर भक्तिरसामृत स्वामी महाराज, सुंदर चैतन्य महाराज, वृंदावन प्रभू आणि दयालचंद्र प्रभू यांच्या मार्गदर्शनपर भाषणे झाली. फुलांनी सजवलेली लागत आणि रथामध्ये राधाकृष्ण आणि गौरनिताई यांचा अर्चविग्रह ठेवले होते. रथाचे पूजन व आरती केल्यानंतर उपस्थितांनी श्रीफळ वाढवून रथयात्रेस प्रारंभ केला. रथाला समोरच्या बाजूला दोन्ही कडेने दोरखंड बांधण्यात आले होते. डावीकडून पुरुष आणि उजवीकडून महिला रथ ओढीत होते. रथाच्या समोर भगवंतांचा भक्तीत तल्लीन झालेले आबालवृद्ध नाच गाण्यात मश मशगूल झाले होते. यात्रेच्या अगदी पुढे मंजिरी बेनके यांच्या नेतृत्वाखाली तीन पथके, ज्यामध्ये पंचवीस तरुणींचा समावेश होता, आकर्षक रांगोळी घालत होते. त्या पाठोपाठ वीसहून अधिक सजवलेल्या बैलजोड्या, बैलगाड्या लोकांचे लक्ष वेधून घेत होत्या. दुसऱ्या एका विशेष सजवलेल्या रथात इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्री प्रभुपाद यांचा पुतळा ठेवला होता. भगवान श्रीकृष्णांच्या जीवनावर आधारित विविध देखावे, ज्यामध्ये खास करून शरपंजारी, पडलेले भीष्म, नरसिंहदेव, कालियामर्दन, झारखंड लीला अशा अनेक लीला सादर केल्या होत्या. भक्ती रसामृत स्वामी महाराज जाती जातीने रथयात्रा मार्गावर लक्ष ठेवून होते. ते आणि त्यांच्या सोबतीला असलेले अनेक ज्येष्ठ भक्त मार्गदर्शन करीत होते. ताल धरून नृत्य करणारे तरुणी, भजन कीर्तनामध्ये सामील झालेले तरुण, रंगबिरंगी पोशाख करून विविध देखावे सादर करणारे बालक हे रथयात्रेची शोभा वाढवित होते. हंदिगनूरचा ज्ञानेश्वर भजनी मंडळाचे स्त्री पुरुषांचे दोन संच भजन सादर करीत होते. रथयात्रेच्या मार्गावर अनेक ठिकाणी नागरिकांनी रथावर पुष्पवृष्टी केली. बऱ्याच ठिकाणी नागरिकांकडून पाणी, सरबत, फळे व केळीचे यांचे वाटप केले जात होते. पन्नास हजारहून अधिक प्रसादाची पाकिटे इस्कॉनच्या वतीने वाटली जात होती.
कृष्ण भक्तीत न्हावून निघालेली हा दीड किलोमीटर लांबीचा लवाजमा शहराचा विविध भागात फिरला. धर्मवीर संभाजी चौकात दीड वाजता प्रारंभ झालेली ही रथयात्रा समादेवी मंदिर, खडे बाजार, गणपती गल्ली, मारुती गल्ली, किर्लोस्कर रोड, रामलिंग खिंड, टिळक चौक मार्गे शनी मंदिराकडून कपिलेश्वर रेल्वे ब्रिजवरून शहरा शह शहपूर शहापुरात पोहोचली. तेथून नाथ पै सर्कलवरून के एल ई आयुर्वेदिक कॉलेजवरून कृषी भवन, बसवेश्वर सर्कल मार्गे साडेसहा वाजता इस्कॉनच्या श्री राधा गोकुलानंद मंदिरामागे उभारण्यात आलेल्या शामियान्यात पोहोचली. तेथे आज व उद्या दोन दिवस भरगच्च कार्यक्रम होणार असून भगवद्गीता प्रदर्शन, स्लाइड शो, मेडिटेशन पार्क, गोसेवा स्टॉल्स, आध्यात्मिक पुस्तकांचे प्रदर्शन, युवक युवतींचा युवतींना मार्गदर्शन करणारे स्टॉल्स मांडण्यात आले आहेत. आज अनेक ज्येष्ठ संन्याशांची प्रवचने झाली. कृष्ण भक्ती का महत्त्वाची आहे याबद्दल अनेक उदाहरणे महाराजांनी आपल्या प्रवचनाद्वारे देऊन उपस्थितांना मार्गदर्शन केले. खाद्यपदार्थांचे अनेक स्टॉल्स मांडण्यात आले असून आज रथयात्रेचे सहभागी झालेल्या सर्वांना रात्री पूर्ण प्रसाद देण्यात आला. रथयात्रेच्या निमित्ताने इस्कॉन मंदिराच्या वतीने बालकिशन भद्रुड यांच्या नेतृत्वाखाली अनेक कमिट्या नियुक् नियुक्ती करण्यात आल्या असून प्रत्येकजण रथयात्रा महोत्सव सुखरूपपणे पार पाडावा यासाठी प्रयत्न करीत होते. यात्रेमध्ये ज्येष्ठ भक्त एच डी कट काटवा, बालकिशन भद्रड भट्टड, कन्नूभाई ठक्कर, संकर्षण प्रभू, माधवचरण प्रभू, नंदनंदनवन प्रभू, मदन देशपांडे, संजीवनी कृपा प्रभू, नागेंद्र प्रभू, रामप्रभू, राजाराम भांदुर्गे, उंडाळे प्रभू, क्वात्रा प्रभू, आनंद भांदुर्गे, अरविंद कोल्हापुरे आदी कार्यकर्ते का कार्यरत होते. मंदिरातील कार्यक्रम शनिवारी सकाळी रोहिणीच्या प्रमाणे गौर आरती, भजन व कीर्तन झाले. त्यानंतर परमपूज्य सुंदर चैतन्य स्वामी महाराज यांची प्रवचने झाली. रविवारचा कार्यक्रम रविवारी सकाळी साडेचार ते साडेपाचपर्यंत नरसिंह यज्ञ होणार असून मानवजातीच्या कल्याणासाठी होणाऱ्या या यज्ञामध्ये अनेक भक्त सहभागी होणार आहेत. सायंकाळी साडेसहा ते रात्री दहापर्यंत भजन, कीर्तन, प्रवचन, ला लाटलीला आणि सर्वांसाठी महाप्रसाद होणार आहे. या सर्व कार्यक्रमात भाविकांची उपस्थिती राहून कृष्ण भक्तीचा लाभ घ्यावा असे आवाहन इस्कॉनतर्फे करण्यात आले आहे. पार्किंग सर रस्त्यावर करण्याचे आवाहन. इस्कॉन मंदिर परिसरात असलेल्या नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी मंदिरात येणाऱ्या सर्व भाविकांनी आपली दुचाकी व चारचाकी वाहने मंदिरासमोरील मुख्य रस्त्यावर पार्क करावीत असे आवाहनसुद्धा करण्यात आले. कार्यक्रम सर्व अगदी उत्कृष्ट रीतीने पार पडत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
राम सीता राम दशरथ नंदन सीताराम, दशरथ नंदन सीताराम. राम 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 राजा राम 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 राम.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, माझ्या विठ्ठल पांडुरंगा,
विठ्ठल पांडुरंगा,
माझ्या विठ्ठल पांडुरंगा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
विठ्ठल
पांडुरंग विठ्ठला.
रस्ते धीरे धीरे आगे खींचते रहिए. प्रभु जी उनसे निवेदन, राइट साइड रस्ते कीजिए, राइट साइड. प्रभु जी लोग धीरे धीरे आगे बढ़िए, धीरे से आगे बढ़िए. प्रभु जी लोग लेफ्ट साइड रस्ते कीजिए, लेफ्ट साइड, धीरे से धीरे से, बस आगे बढ़ते रहिए. रोकिए, रथ को रोकिए.